खुर्चीवरची, खुर्चीवरची. ए मस्तानी माझं नाव सर तुझं माझं.
ताई इकडे बघा, ताई ताई. आदरणीय फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या लाडक्या ताईंचा पैठणी साडी तुला या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी अतुल
आपल्या
चला भाई, बॉक्स घेतले, चला.
पिसादेवीचे सुपुत्र दोन्ही भाऊसाहेबजी काळे असतील किंवा आजीनाथ भाऊ धामणे असतील, यांनी हा कार्यक्रम म्हणजे कार्यक्रमाचं निमित्त होतं, पण यातून आपल्या
चला माऊली, पट पट पट. चला हाला. ऍक्शन बघूया. चला, अजून एक कोणी गाडी लावून का लावलं? मला क्वांटिटी सांग, किती आहे
महिला आपल्या याच म्हणजे त्यांनी इथे या स्वागत समारंभासोबतच जनतेची सेवा करण्याची त्यांना जी आवड आहे, तर त्यांनी जनतेच्या सेवेसाठी जनसेवा कार्यालयाचं सुद्धा इथे ओपनिंग केलं.
मग त्याच्यात मला गेम घ्यायचा. तो चालला पाहिजे त्या आवाज. वाजू नको पाहिजे. हो चला, शेवट संधी भाग घेण्याची. अजून कोण बाकी
आणि लाडक्या बहिणी, आमच्या ज्या महिला भगिनी असतात, सदैव तत्पर असतात.
खेळायचं? कोण बाकी आहे? यस.
कुठलंही काम असेल तर त्या धावून येतात. तर अशा या लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठी त्यांनी खेळ पैठणीचा हा लाडक्या बहिणींसाठी एक अनोखी भेट सुद्धा आज त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना दिलेली आहे.
पटपट या, वेळ थोडा थोडस डबल नाही यायचं आता. जे जिंकलेत का ते तिकडेच थांबणार. त्यांना विचार माझ्याकडे किती वेळ आहे, मग त्याच्या हिशोबाने गेम
त्याबद्दल मी त्यांच्या खूप खूप मनापासून अभिनंदन.
किती महिलांना दिले असतील मॅडम?
आहे अजून. हा, ओके, एक काम करू,
किती महिलांना साडी दिली असतील?
त्यांनी 100 महिला.
थांबा ना, गेमच घेणार डान्स. डान्सच्या गेम मध्ये ज्या ज्या छान डान्स करतील माझ्याबरोबर त्यांना फायनलला सोबत पोहोचवून, डबल असू द्या, सिंगल असू द्या, किती असू द्या, काय पण लग्न करून द्या.
आजपर्यंत मी तुला बघितला, लाडू तुला आहे, पेढे तुला आहे, तुला आहे, पण आज त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी पैठणीची तुला केली.
कोण कोण आहे? साडी फक्त डबल देणार नाही.
फार छान. फार आनंदाची गोष्ट.
तो फायनल
खूप छान, अतिशय सुंदर कार्यक्रम झाला.
शेवटचे आहेत ना, शेवट फायनल मध्ये जिंकणारा fridge, cooker, mixer, microwave.
त्यांचे आणि त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांचे खूप खूप मनापासून आभार.
Bharatiya Janata party Pisadevi तर्फे जो आयोजित केलेला कार्यक्रम होता, आपल्या नवनिर्वाचित आमदार अनुराधाताई चव्हाण यांचा सत्काराचा हा खरं तर कार्यक्रम होता. परंतु बऱ्याच दिवसांनी चाललं होतं की महिलांसाठी जी आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा लाडकी बहीण योजना जी काढली त्या अनुषंगाने, कारण पिसादेवीतून ताईंना भरभरून मतदान झालं, 1000 मताची लीड होती आणि त्यात जो मुख्य रोल होता हा तर खराच महिलांचा होता. आणि आमचा अनुभव तुम्हाला सांगतो की ह्या पिसादेवीतल्या ज्या महिला आहेत ह्या खरंच आमच्यावरती बहिणीसारखंच प्रेम करतात. आज कुठल्याही आम्ही सोसायटीमध्ये गेलो तर त्या हक्कानंच आम्हाला भाऊ म्हणून हाक मारतात.
आणि आम्ही सुद्धा त्यांना ताई म्हणूनच हाक मारतो.
भारीच आहे.
एक विश्वासार्हता एक वेगळी आहे.
खोकडं द्या की हातात, तो फोटो भारी येईल. नुसत्या साड्या घातल्या हे खोकडं द्या त्यांच्या हातात.
सख्खे भाऊ बहीण जसं प्रेम असतं त्यांचं, तसंच या पिसादेवीवरती ह्या महिला असतील त्यांचं आमच्यावरचं भावाचं प्रेम किंवा आमचं त्यांच्यावरती बहिणीचं प्रेम हे कायम आहे.
हा, आपापलं खोकडं आपल्या फोन घेऊन जावा. हातात पकडा खोकडं, म्हणजे फोटोला ग्रीप पण चांगली. मी येणार की.
आणि त्यातून ही कार्यक्रमाची संकल्पना सुचली होती की महिलांसाठी एक चांगला कार्यक्रम घ्यायचा.
बघा ना फोटो किती भारी येते याच्यात.
आणि पिसादेवीत ही जी भारतीय जनता पार्टीची आपली सगळी टीम आहे, हे असेच नवनवीन कार्यक्रम करत असतात.
धन्यवाद. हा, पॅक करून.
आणि एक मनोरंजन असेल किंवा त्यातून वेगळे वेगळे उपक्रम आपण इथं करत असतो.
हा, भारीच आहे. अध्यक्ष वहिनी सगळीकडे काय म्हणणं आहे तुमचं? बॉक्स मध्ये आधी खांद्यावर ठेवा फोटो काढायला, लगेच बॉक्स मध्ये पिको फॉलला लगेच पैसे पाठवू.
त्यातलाच एक भाग म्हणून आज हा कार्यक्रम आपण ताईच्या सत्कारानिमित्त ठेवला होता. त्यांची पैठणी तुला केली आणि आजचा हा एक छानपैकी कार्यक्रम केला.
आधी द्वारपालो
पिसादेवीकरांनी खूप चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला. भविष्यात देखील असे चांगले चांगले उपक्रम आपण पिसादेवीत करू, यात कुठलीही शंका नाही. धन्यवाद. मी भाऊसाहेब नानाभाऊ काळे, माजी उपसरपंच आहे इथे पिसादेवीला.
कमी 100 महिलांना साड्या गेल्या असाव्या आणि अजून आता ते त्याच्यापेक्षा जास्त गेस्ट दामोदर अण्णा नवपुते होते, राधाकिशन पठाडे बापू होते, त्यानंतर श्रीराम बाबा शेळके होते. सगळंच भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचे आभार, सर्व आमच्या टीमचे आभार आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या टीमनं इथं काम केलं त्यांचेही आभार.
तुमचं नाव सांगा सर.
मी अजिनाथ बाबूराव धामणे.
हा जो कार्यक्रम आहे, हे बघा, धामणे साहेब आणि काळे साहेब यांचं आहे ना खूप खूप कोटी कोटी धन्यवाद आणि खूप सारे आशीर्वाद. मी त्यांच्याहून काही जास्त मोठी नाही, पण आहे ना मी एवढी इमोशनल झाले आजच्या कार्यक्रमाने की खरंच आहे ना आमच्या खानदेशात म्हणतात एकच नंबर असा हा कार्यक्रम झाला. कसं आहे माहिती का, इथे पैठणी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाटप मी माझ्या एवढ्या 40 वर्षाच्या अनुभवात बघितलं नव्हतं. आणि आज आहे ना हात वरती करून आशीर्वाद मागण्याची अजिबात गरज नव्हती, कारण आपोआपच जे हसू होतं महिला मंडळांवर याच्याने ते 100 पार करून त्यांचं राज्य प्रस्थापित होणारच. ठीक आहे. आणि खरंच मी युनिव्हर्सला आज सतता मान्य करा आणि यांना आमच्या पिसादेवीसाठी काम करण्याची एक संधी उपलब्ध करून द्या. आणि आज आहे ना मी कधी स्टेजवर डान्स करत नाही, पण मला हे सगळं माझे भाऊच वाटले आणि तुमचं तर सॅल्यूट, ग्रँड सॅल्यूट.
राहू द्या, 300 रुपये तिन्ही दिली. हा वहिनी, चांदीचं एक साप. ओके, आता आपण काय करू, मस्त डान्स करू. तुमच्यापैकी 10 जणींना डान्स छान करा, काही घेऊन जायचं नाही. पण तो माऊली आनंद याला जगणं म्हणतात, तो आज घ्यायचा दिवस आहे. माऊली तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ज्याला वाटतं ना की मला माझ्यासाठी स्वतःसाठी जगायचंय, महिलांनी भाजी मंडई ओके, तर सगळ्या महिलांनी, फक्त महिलांनी स्वतःसाठी 2 मिनिटं जागेवर उभं राहत, फक्त स्वतःसाठी. सगळ्या महिला, ड्रोन आहे का कॅमेऱ्यामध्ये? ड्रोन उडवा असेल तर. सगळ्या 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 महिला, महिला जेवढ्या वहिनी उद्या मेल्यावर काय आहे, सकाळी मारू शकता तुम्ही, गॅरंटी कार्ड आहे का? महिला मंडळ फक्त सगळ्या महिला जागेवर उभा. डिले थोडासा हलका ठेवायचा. सगळ्या वहिनी चलो रेडी. कोण बसलं असेल तिला म्हणा उद्या मरतंय सकाळी सकाळी कोरोना. आजी उठा, दिले बंद करा. उठा उठा, उभं राहा. सगळ्या जणी दोन्ही हात वरती करा. सगळे सगळे डान्स करू नका. सगळ्या जणी दोन्ही हात वर करा. सगळ्या जणी सगळ्या दोन्ही हात वर करा आणि परमेश्वराकडे प्रार्थना करा माऊली की ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात हा आनंदाचा दिवस आला ते दोन्ही परिवार, धामणे परिवार, काळे परिवार, अजिनाथ भाऊ असतील, भाऊसाहेब असतील, मनीषाताई, या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद द्या. आमदार साहेबांना आशीर्वाद द्या. आज त्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंदाचा दिवस आला. 3 तास पिक्चरला जाऊ शकत नाही, थांबू शकत नाही, पण आज माऊली तुम्ही गेले 4 तास झाले इथं पाहताय. त्यामुळे ज्यांच्यामुळे तुम्हाला आनंद मिळाला त्यांना भरभरून आशीर्वाद द्या दोन्ही हात वर करून. परमेश्वराकडे एवढंच मागा की त्यांच्यामुळे आज तुम्हाला एक आनंद घ्यायला मिळाला, त्यांच्या आयुष्यात भरभराटी मिळो, आनंद मिळो, हा आशीर्वाद द्या. माऊली दोन्ही हात वर करा, कारण की म्हणतात ना, यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तो हात म्हणजे तुमचा आहे. पुरुष किती जरी मोठा झाला तर तुमच्याशिवाय होऊ शकत नाही, कारण की प्रत्येक पुरुषाला तुमच्या उदरातनं जन्माला लागतं. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुम्ही आहात म्हणून आम्ही जगतोय. माऊली तुमच्यामुळे संसार चालतो, तुम्ही करता म्हणून संसार. दादा तुम्ही असं केलं का हो?
हे दृष्ट काढली.
अच्छा अच्छा, एवढं आवडलं तुम्हाला?
दृष्ट काढली तुमची.
धन्यवाद माऊली, असंच प्रेम राहू द्या मला. बर बर बाई, छान वाटलं. यस यस, मनापासून. लावा झिंगाट साऊंड वाले दादा. पडला पडला पडला. काय सांगू माझी बरबादी, कोकण मनी गे आम्ही नदी सिनेमा कोकण मनी गे आम्ही नदी. काय सांगू माझी बरबादी गे, आम्ही जीवाची लाडकी रंभा. ए अशी तू दिसते तशी तू दिसते, काय तुझ्या रूपाची सगळ्या उपर अशी तू दिसते तशी तू दिसते, काय तुझ्या रूपाची शोभा. धन्यवाद.
टाळ्या वाजवा,
दिली तर चालते, धन्यवाद नका म्हणून. कसं वाटलं?
आजचा कार्यक्रम खूप छान झाला, खूप आनंद.
आणि काल घोटाळा घातला होता का ह्यांनी? आजच कार्यक्रम होता.
आजच होता कार्यक्रम, छान झाला.
धन्यवाद. मिक्सर घेऊन जा, ज्यूस बनवा, ह्यांना बोलवा, मला बोलवा, हा बाबाला बोलवा. बस थांबा बाजूला, एक फोटो घेऊया तुमचा. अजून मायक्रोन आहे का तुमच्याकडे?
मला हेच पाहिजे होतं, ज्याची कमी होती त्याच भेट.
बस, यांच्या बद्दल केक बनवून द्या, मला बी समाधान वाटेल. हा का? नाही का वहिनी? हा नाही. अरे ह्यात अंडे कोणी ठेवले ते? हे अंडे ठेवले ते तुझ्याकडे फ्रीज नाहीये.
म्हणजे खराब झाले हो.
अरे बाबा, म्हणजे भेटलं उन्हाळ्याच्या ह्याच्यामधून थोडी कसर. मी पण असतो फोटो. सगळ्यांचे जोरदार टाळ्या वाजवा. मनापासून धन्यवाद. काही चुकलं असेल तर तुमचे देव, तुमचे दीर म्हणून माफ करा. आयुष्य छोटं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.